नागपुरात आज दिवसभरात पतीनी पत्नीवर जीवघेणा हल्ला केल्याच्या दोन घटना घडल्या आहेत, ज्यामध्ये एका विवाहितेची प्रकृती गंभीर आहे तर दुसरीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पहिली घटना नागपूरच्या मनीषा नगरमध्ये घडली आहे. बुटीक चालवणाऱ्या चाळीस वर्षाच्या वीणा कापसे यांच्यावर त्यांच्या पती प्रशांतने लोखंडी रॉडनं हल्ला केला. पत्नीला रक्ताच्या थारोळ्यात सोडून हल्लेखोर पती फरार झालाय. दुसऱ्या घटनेत धम्मदीप नगरात राहणाऱ्या पूनम गजभिये या बावीस वर्षीय विवाहितेची पती राकेशनं हत्या केली. राकेशला पूनमच्या चारित्र्यावर संशय होता. याच कारणावरून काल दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि सकाळी पूनम रक्ताच्या थारोळ्यात सापडली. या घटनेनंतर राकेश फरार आहे, त्यामुळे त्यानंच ही हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे.
तिचा मर्डर केलेला असावा, तिच्या डोकं फक्त फोडलेलं आहे, परंतु ते वेपन त्या ठिकाणी मिळालेलं नाही आणि आरोपी फरार आहे सध्या. आम्ही त्याला तपासासाठी त्याच्यासाठी दोन पथकं पाठवलेली आहेत, तो लवकरच अटक.